नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक बुद्धीचा खेळ खेळणार आहे. या खेळाचं नाव आहे बाणाची दिशा बदलणे. पण ही दिशा बदलत असताना आपल्याला एक अट आहे, फक्त तीनच काड्या हलवायच्या आहेत आणि बाणाची दिशा बदलायची. तर बघा, तुम्हाला बाणाची दिशा बदलता येते का? आली दिशा बदलता? ठीक आहे. आता मी ह्या बाणाची दिशा बदलून तुम्हाला दाखवते, नीट लक्ष द्या. बाणाची दिशा अशी चाललेली आहे, आपल्याला बाणाची दिशा बदलायची, त्यासाठी पहिल्यांदा आपण ही काडी उचलायची, इथं ठेवायची. आपण एक काडी उचलली, त्यानंतर ही काडी उचलायची आणि ह्या दिशेला अशी ठेवायची, ही उचलायची, ह्या दिशेला ठेवायची. आपण तीन काड्या उचलून बाणाची दिशा बदललेली आहे. तर मला सांगा, ही बाणाची दिशा बदलायला कोणाकोणाला जमली आहे?